नमस्कार मैत्रिणींनो, आता आपण इथे ना तर मी इथे पाच अंडे असे उकडून घेतलेले होते आणि आपल्याला उकडलेल्या अंड्याची तर उकडलेल्या अंड्यापासून आपल्याला आज रेसिपी बनवायची आहे. तर इथे मी दोन मोठे कांदे घेतले होते, टमाटा घेतला होता, अद्रक लसूण पेस्ट घेतली होती आणि मिरच्या घेतलेल्या होत्या. तर इथे गॅसवर आपण आता कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे कढईत तेल टाकले आहे. तर आपण आज तर माझ्याकडनं ना अंडे उकडले गेलेले होते आणि अंड्यांचं आता करायचं काय, तर अंडे उकडलेले तर खायचे नव्हते, तर खायचे नव्हते म्हणजे खाणार कोणीच नव्हतं. तर मग म्हटलं आता काय करावं, तर मी इथे दोन मोठे कांदे अगदी चिरून घेतलेले होते. तर मी अर्धाच कांदा या ठिकाणी वापरलेला आहे. तर इथे अर्धा कांदा घेतलेला आहे, अर्धा बाजूला ठेवलेला आहे आणि कांदा छान असा गुलाबी होस तोपर्यंत आपण इथे कढईमध्ये छान असा परतून घेत आहोत. बघा, अशा पद्धतीने आपण इथे कांदा परतून घेत आहोत. तर बऱ्याच वेळा काय होतं की असं म्हणजे माझ्याकडनं अंडे उकडले गेले आणि खायला कोणीच तयार नव्हतं, तर मग आता काय करावं आणि ठीक आहे म्हटलं आता भाजीला पण काहीच नव्हतं, तर मग अशा पद्धतीने आपण इथे अंड्याची चटणी क उकडलेल्या अंड्याची भुर्जी करणार आहोत. तर इथे मी कांदा असा छान बारीकसर लाल तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. बघा, गुलाबी होस तोपर्यंत का मग तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, कांदा जर पटकन लवकर परतत नसेल तर त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा पटकन परतला जातो. तर त्याच्यानंतर आपण इथे मिरची घातलेली आहे. तर मिरचीसुद्धा आपण अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती मिरचीसुद्धा आपण इथे कढईमध्ये अशी छान परतून घेतलेली आहे. तर थोड्या वेळ असं परतू दिलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने इथे परतल्यानंतर आपण इथे तर तर मिरचीसुद्धा छान परतल्यानंतर आपण इथे एक टमाटा चिरून घेतलेला होता आणि टमाटासुद्धा त्याच्यात आपण परतून घेत आहोत. तर टमाट्याला तर थोडं टमाटा टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं, तर त्याच्यामुळे मी थोडंसं तो परतून घेतला आणि त्याच्यावरून थोडंसं मीठ टाकलं की जेणेकरून आपला जे आहे कांदा, टमॅटो आणि मिरची त्याला मीठ लागून जाईल. तोपर्यंत इकडे जे अंडे उकडलेले होते तर ते अंडे उकडलेले होते तर त्याचे आपण इथे हे आपण ते कापून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी अर्धे अर्धे कापून घेतले. त्याच्यातला पिवळा भाग बाजूला काढून ठेवलेला आहे आपल्याला पिवळा भाग नंतर तर त्याला थोडीशी हळद आणि तिखट लावून पाच एक मिनटं असं मुरवायला आपण एका बाजूला ठेवलेलं आहे की जेणेकरून आपल्याला त्याची चव छान लागेल. तर या ठिकाणी आपण असं इथे मुरवायला थोडंसं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरून थोडंसं मीठ पण टाकणार आहोत, भुरभुरणार आहोत आपण.
तर बघा अशा पद्धतीने आपण इथे थोडंसं तिखट लावलेलं आहे आणि असे त्याचे आपण त्या जे आहेत असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून छोटे तुकडे करू शकतात, पण हे बघा अशा पद्धतीने आपण इथे त्याचे छोटे तुकडे करून आणि पाच मिनटं असं मुरू देणार आहोत. ते बघा असं त्याचे तुकडे करून ठेवलेले आहेत. तोपर्यंत इकडे आपला कांदा आणि टोमॅटो छान असा शिजून झालेला होता. तर त्याचं पाणीसुद्धा आटून गेलेलं होतं. टोमॅटोला जो पाणी सुटतं ते छान म्हणजे आटून गेलेलं आहे आणि परत आपण इथे परतून घेत आहोत. तर आपल्याला जे आपण पांढरं जे होतं अंड्याचं ते आता आधी सगळ्यात आधी ते टाकून घेणार आहोत. हे बघा आपण याच्यात कढईमध्ये ते टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर याच्यापेक्षा अजून बारीक तुकडे करू शकतात तुम्ही अंड्याचे, पण मी हे थोडेसे मोठेच ठेवलेले होते. तर मला मोठे छान वाटले, आवड आवडतात तसे मोठे खायला पण असे पट हे होतात, त्यामुळे मी हे मोठे ठेवले. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बारीकसुद्धा करू शकतात. तर ते सुद्धा आपण त्याला पाच एक मिनटं असे मसाला लागून म्हणजे झाकून ठेवलेला आहे. मंद गॅस केलेला आहे, गॅसचं फ्लेम कमी करून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर हे बघा अशा पद्धतीने आपले हे झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर जेव्हा शेवटी आपल्याला हे पिवळे पिवळं जे काढून ठेवलेलं होतं आपण ते टाकून द्यायचं आहे आणि छान असं हे परतून घ्यायचं आहे परत. हे बघा असं एखाद दोन मिनटं असं आपण परतून घेतल्यानंतर त्याला जो मसाला लागतो बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण परतून घेतलेला आहे. त्याच्यावरून आता आपण छान अशी कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. कोथिंबीर बारीक चिरली, स्वच्छ धुवून आणि ती त्याच्यावरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरली आहे. आणि आपली उकडलेल्या अंड्याची झटपट अशी ही भुर्जी खूप सुंदर लागते, चविष्ट लागते. आपली उकडलेल्या अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे आणि छानही आपल्याला डब्याला सुद्धा नेऊ शकतो. ही बघा अशा पद्धतीने झालेली आहे आणि खायला सुद्धा छान अशी रुचकर अशी मस्त टेस्ट वेगळी. आपण जी फोडलेली अंड्यांची तर करतोच, पण ही उकडलेल्या अंड्यांची भुर्जी एकदम छान. तुम्हाला आवडलं असेल लाईक, शेअर, कमेंट.